तर भावांनो, आजपर्यंत मला काय वाटत नाही असला कोण व्हिडिओ केला असेल, कारण की आमची गाव आहे ती म्हणजे कोरोची, आणि कोरोची गावात आपली हनुमान जयंती असते दरवर्षी. त्याला जे आपण खीर करतोय पूर्ण गावाला, त्यासाठी <laughs> तर त्यासाठी की नाही आपण ह्या वर्षी जे आचार्य आहेत ते आहेत बाहुबली आचार्य आहेत. हे ओळखीचं सोडा, म्हणजे कमीत कमी आमच्या गावात भरपूर जणांच्याकडे जेवण केलं आहे. बरोबर, तुम्ही किती जणांच्याकडे सांगा जरा, म्हणजे अंदाजे.
गाव पूर्ण सगळं गेलंय.
हां, तुमचं जरा माहिती सांगा आणि तुमचं नाव सांगा जरा फक्त एकदा.
पंचकल्याण धरून सगळं ते गावाचं किरकोळ काम धरून सगळंच काम.
हां, म्हणजे तुमचं नाव एकदा आणि तुमचं सगळं सांगा की जरा.
लग्नाचं असू दे, काय पण असू दे, सगळं काम केलंय सोडा ते झाल्यापासून.
म्हणजे तुमचं नाव सांगा एकदा.
हे माझं बाहुबली पाटील, पटणकुटी माझं गाव, इथं कायम काम करतो मीच.
हां, तुम्ही ॲट ए टाइम किती जणांचं म्हणजे जेवण करू शकता सा?
1 लाखात 2 लाख पर्यंत करतो, काय अडचण नाही.
1 लाख 2 लाख लोकांचं करू शकता सा?
होय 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 होय.
जरा वाप यायला तर समजून घ्या, कारण इथे खीर तयार व्हायला यासाठी.
होय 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 होय.
हां, तर आता मी पूर्ण प्रोसेस दाखवणार आहे तुम्हाला की बाबा खीर कशी तयार होते पूर्ण गावाला आपल्या जे खीर घालतात हनुमान मंदिर, हनुमान जयंती दिवशी <clears throat> पूर्ण गावाला जे आपण खीर घालतोय हनुमान जयंती दिवशी, ती खीर कशी तयार होते, ह्याचं प्रोसेस पूर्ण दाखवणार आहे मी. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि ही आपली खीर जी होणार आहे कमीत कमी किती लोकांना होणार आहे?
6,000 लोक.
6,000 लोकांना, टोटल 6,000 लोकांना ही खीर होणार आहे.
खीर, भात, सार, भाजी.
हां, काय काय होणार? खीर, भात, आणि भाजी.
सार आणि भाजी.
पण जेवण भाऊ मी सांगतो, हे जे आपले कार्यक्रममध्ये जे जेवण असते यासारखं जेवण कुठेच मिळत नाही आणि लागत पण नाही, कारण घरात किती पण तुम्ही तयार करायला बघा, होत नाही घरात. बरोबर आहे?
तुमचा जरा एक्सपिरियन्स सांगा की आज तुम्ही जास्तीत जास्त हायेस्ट किती म्हणजे जेवण केलं लोकांचं?
एक 1.5 लाखपर्यंत.
1.5 लाख यांनी 1.5 लाखांना, यांनी 1.5 लाख लोकांना पुरेल एवढं जेवण
होय. एक टायमाला.
हा,
एक टायमात 1.5 लाख लोकांना जेवण जेवण पुरेल एवढे यांनी केल्या, त्यामुळं आचार्य टॉप झाले. आणि हे कंटिन्यू मला वाटते 3-4 वर्ष मी यांना गावात बघतोय कायम.
हे 11 वर्ष झालं तुमचं पंचकल्याण झालेलं.
11 वर्ष झालं.
होय, होय.
हा, सॉरी, 11 वर्ष झालं. तर आता
तुमचं पंचकल्याण झालं तेव्हापासून इथं आहेच. सारखं वर्षाला जवळजवळ माझं एक 100 कार्यक्रम होतच होता.
तर आता आपण पूर्ण प्रोसेस बघणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला चालू करूया.
तर आता का नाही बरोबर पाणी उकळायला किती वेळ लागला आपल्याला टोटल आता बरोबर?
हे 1.5 तास, 1.5-2 तास.
हे 1.5-2 तास आपल्याला पाणी उकळायला लागले.
होय.
आता ह्यानंतर गहू टाकणार आहे, ते तुम्हाला मी सिनेमॅटिक शॉट दाखवतो, कारण की ते प्रॉपर मला कॅमेरावर मिळालं नाही, माझ्या मित्राकडनंच मी करलोय. त्यामुळं आता जरा प्रोसेस सांगा की कशी असणार आहे पाणी उकळल्यानंतर.
पाणी उकळल्यानंतर आता 3 तासानंतर गहू होते.
हां, 3 तासानंतर गहू पडणार.
हां.
हां, त्यानंतर आणि तेल मगाश टाकले, ते तेल काय होतं? ते कसं
त्याच्यामुळे ते शिजते चांगलं.
व्यवस्थित शिजतं.
कॅमेऱ्यात बघून सांगा.
ते व्यवस्थित शिजते शिजते
व्यवस्थित व्यवस्थित शिजतं.
हां, म्हणजे तेल टाकल्यामुळे काय होते, ते व्यवस्थित शिजते.
होय होय.
आणि आता हे आपण किती उशीर म्हणजे गहू हे करायला लागते?
3 तास.
3 तास, 3 तास ते 4 तास याला
3 तास ते 4 तास.
सगळं म्हणजे तयार व्हायला 4 तास. सगळं गुळ पीळ टाकून व्यवस्थित जेवायला म्हणजे 4 तास लागणार.
4 तास होतो, म्हणजे टोटल 4 तासात आपली खीर पूर्ण होत्या.
होय, तयार तयार.
आता ह्याच्यानंतर ह्यात काय काय घालते?
आता दूध येणार, खवा येणार, ड्रायफ्रुट्स येणार.
हां, थांबा थांबा, लगेच सांगू नका, ते नंतर सांगूया आपण, आता लगेच सांगायला नको, नाही तर तुम्ही म्हणणारा पहिला सांगून ठेवलं की मजा राहणार नाही.
हां हां,
त्यामुळे आपण आता एवढी प्रोसेस आहे ती सिनेमॅटिक शॉट पण दाखवतो, तर का तुम्ही बघा.
बरोबर.
तर काय ह्या थोड्या वेळानंतर आपली पुढली प्रोसेस चालू होणार आहे, त्याही होते त्यावेळी मी दाखवतो. चला. आणि आता बरोबर का नाही मी मोबाईलनं शूट करले, कारण की माझं प्रॉपरमध्ये दाखवायला येत नाही कॅमेरावर, त्यामुळे मी मोबाईलवर शूट करालोय. आणि आता बघा ही अशी खीर शिजाल्या, शिजल्या म्हणजे शिजल्यात बऱ्यापैकी, 3 तास झाल्यात, 3 तासामध्ये शिजत्यानी बरोबर. आणि सारखं याला हलवायला लागते, दादा सारखं कायम येते आणि हलवत्यात. आता हे बरोबर 6000 लोकांच्या पोटात जाणार एवढी खीर. <laughs> आणि कसं आणले तुम्हाला हे पाटीपच्या ब्लॉगमध्ये काय दिसलेलं असेल नेमकं कसं आणलं ते.
तर भावानो, अशा तऱ्हेने रात्री 12ला चालू झालेली प्रोसेस ही सकाळी 7ला म्हणजे संपत्या. आणि मेन म्हणजे ह्यात विषय काय की बाकीचं काय दाखवण्यासारखं तुम्हाला नाही आता, त्यामुळे मी काय दाखवणार नाही. आता डायरेक्ट तुम्हाला डायरेक्ट रिव्ह्यू देणार आहे की कसं झाले खीर, काय झाले. आणि भावानो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि नंतर अजून आल्या नंतर आपल्याला अजून एक काम करायचं आहे, ते म्हणजे की जाऊन रिव्ह्यू द्यायचा फक्त खिरीचं. ते काय नंतर देऊया सोडा, काय अडचण नाही, लास्टला दाखवतो आणि त्यानंतर मग व्हिडिओ एंड करतो. तर आत्ता काय म्हणत नाही की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, नंतरच म्हणतो डायरेक्ट. चला. आणि मेन म्हणजे राहिलं दाखवायचं, खवा दाखवायचं राहिलं, आत्ता आलंय ते, त्यामुळे मला दाखवायचं लक्षात नाही. काका पण सांगितले मला. <laughs> या अशा पद्धतीनं खवा आहे बघा हे. आता एक खवा पण टाकतात, ते मेन दाखवायचं राहिलं, बाकी सगळं दाखवले मी. दूध घातलेलं, तूप घातलेलं, आता खवा तेवढं राहिले. आता हे काय मी कॅमेरावर दाखवत नाही, कारण की मला आणि परत कॅमेरा काढायला पाहिजे आणि परत शूट करायला पाहिजे. मोबाईल कॅमेरा शूट जरा मिक्स होत असेल, त्यामुळे समजून या, काय अडचण नाही. पहिल्यांदा गेलो असलं काहीतरी व्हिडिओ, त्यामुळे होणार तेवढं. विषय बघा भावांनो, एकच माणसाची रात्री 9 वाजल्यापासून सकाळी आता 6:30 वाजल्यात, तरी पण भाऊ अजून इथंच आहे. अक्षय, तू दरवर्षी असतोस ना इथं? का या वर्षी तेवढंच आहेस?
नाही, दरवर्षी असतो.
दरवर्षी असतोय मी. मला वाटतं माझं दुसरं वर्ष आहे रात्री जागायचं, मागच्या वर्षी आणि ह्या वर्षी. तर आता आपण बघूया खीर कशी झाल्या, क्वालिटी झाल्या का नाही. जसं विचार केलं तसं झाले, पण एक नंबर झाले. त्यामुळे व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चला.
खानदानी कलर मी दिसायला काळा, नादी लागू नको माझ्या तू बाळा.